नमस्कार, आज आपण इथे भेंडी मसाला फ्राय करणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही भेंडी मसाला फ्राय तयार होतात. जर भेंडी खायला तुम्हाला आवडत असतील तर एकदा अशा पद्धतीने ही भेंडी मसाला फ्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ही भाजी. तर खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते आणि अगदी बनवायलासुद्धा एकदम सोपी आहे. तर आज आपण इथे भेंडी मसाला फ्राय करणार आहोत. तर इथे आपण भेंडी मसाला फ्राय कशी करायची ती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण कटरच्या सहाय्याने आपण छान खरडा तयार करून घेणार आहोत. तर इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर. तर इथे हा खरडा छान जाडसर असा वाटून घ्यायचा आहे. जर कटर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये चालू बंद करून असा जाडसर असा खरडा तयार करून घ्यायचा आहे. आपण इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने छान आपला हा खरडा तयार करून झालेला आहे. एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्याच भांड्यामध्ये आपल्याला इथे 2 टोमॅटो बारीक करून घेणार आहोत. तर हे टोमॅटो छान आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता टोमॅटो छान बारीक करून झालेले आहेत. एका पसरट पातेल्यामध्ये आपण तेल छान गरम करून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण जो हिरवा मसाला, लसूण, मिरची आणि कोथिंबीर छान आपण बारीक करून घेतलेली तो आपण मसाला छान स्लो गॅसवर परतवून घ्यायचा आहे. तर इथे मसाला छान परतवून झालेला आहे आणि आता त्यामध्ये आपण जे बारीक करून घेतलेले टोमॅटो आहेत ते छान आपल्याला परतवून घ्यायचे आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला टोमॅटो आणि हिरवा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. तर 1 मिनिटभर आपल्याला छान मसाला आणि टोमॅटो छान परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजीला खूप छान अशी चव येते. तर इथे छान आपला टोमॅटो आणि हिरवा मसाला परतवून झालेला आहे आणि आता आपण त्यामध्ये लाल काश्मीरी मिरची पावडरचा वापर करणार आहोत आणि अर्धा चमचा लाल तिखटाचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला हे मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. मसाला छान परतवून होईपर्यंत आपण आता इथे भेंडी छान चिरून घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून आपण चाळणीमध्ये निथळून घेतलेली आहेत. पूर्णपणे पाणी बिलकुल नाही आहे आणि मधून आपण चीर पाडून घेतलेली आहे आणि इथे आपला हा मसाला छान तयार झालेला आहे. तर आता आपण इथे जी भेंडी आपण चिरून घेतलेली आहे ती आपण ह्या मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. टोमॅटोमुळे खूप छान अशी चव येते आणि बिलकुल चिकट होत नाही ही भाजी. तर आपल्याला आता ही भेंडी छान आपल्याला मसाल्यामध्ये परतवून घ्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवर आपल्याला भाजी छान परतवून घ्यायची आहे.
तर ही भेंडी छान मसाल्यामध्ये आपण परतवून झालेली आहेत आणि आता आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर भेंडी शिजायच्या अगोदरच आपण इथे मिठाचा वापर करत आहोत, म्हणजे भेंडीमध्ये खूप छान असा मीठ मुरला जातो आणि खूप छान चविष्ट अशी ही भेंडी मसाला फ्राय तयार होतात. तर इथे आपण मीठ टाकल्यानंतर भेंडी छान आपण परतवून घ्यायची आहेत आणि इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भेंडी शिजेपर्यंत आपल्याला छान स्लो गॅसवर झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर ही भेंडी छान आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर इथे अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलेलं होतं आणि आता इथे पाहू शकता भेंडी छान आपली भेंडी मसाला फ्राय तयार झालेली आहे. तर इथे मी तुम्हाला भेंडी पाहू शकता छान शिजलेली आहेत, छान मऊ अशी झालेली आहेत आणि टोमॅटोमुळे बिलकुल चिकट होत नाही ही भाजी. तर खूप छान चटपटीत आणि झणझणीत अशी ही मसाला भेंडी फ्राय तयार होतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर ही मसाला भेंडी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. तर इथे आपली मसाला भेंडी फ्राय तयार झालेली आहे. इथे गॅस बंद करून एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर आजची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.